नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 28 सप्टेंबर वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेला आहे इंदिरा एकादशी हा व्रत. हा व्रत भगवान श्रीहरी विष्णूंना आवडतं तिथी आहे. दर महिन्यामध्ये 2 एकादशी तिथी येत असतात. दर एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. इंदिरा एकादशीचं महत्त्व भरपूर आहे. पितृपक्ष हा पितरांच्या श्राद्धासाठी राखीव ठेवलेला असतो. या दिवशी या कालावधीमध्ये पितर आपल्या वंशजाची भेट घेण्याकरिता कोणत्या ना कोणत्या स्वरूपात पृथ्वीतलावर अवतीर्ण होत असतात, तर कधी गायीच्या स्वरूपात येत असतात. आपल्या दारात आपल्या पूर्वजांसाठी व आपल्या कुटुंबावर नेहमी आशीर्वाद ठेवण्यासाठी ना पूर्वज आहे ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. म्हणून या पितृपक्षामध्ये दारात आपले पूर्वज आल्यानंतर आपल्याला रोज मीठ टाकून पाणी हे दारापुढे शिंपडायचं आहे आणि पुसून घ्यायचं आहे. त्यांच्याप्रती ऋणनिर्दशन म्हणून श्रद्धविधीसुद्धा केली जाते. त्यामुळे पितर जे आहे ते तृप्त होत असतात. वंशजांना भरभरून आशीर्वाद देखील देत असतात. इंदिरा एकादशीच्या दिवशी पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान विष्णूची उपासना व्रत केला जातो. कुंडलीमध्ये साडेसाती चालू आहे, प्रखर पितृदोष आहे, त्याने इंदिरा एकादशीचं व्रत आवर्जून करावं. त्यामुळे प्रखर पितृदोष हा दूर होतो. आपल्या पूर्वजांचा कायमस्वरूपी आशीर्वाद वर्षानुवर्ष आपल्यावर राहतो आणि नंतर पुढील पिढीला कसलीही बाधा होत नाही. या दिवशी आपल्या पितरांचा उपवास केला, या दिवशी इंदिरा एकादशीचं व्रत जर केलं तर आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. परंतु पितरांची तिथी असेल तर पितरांना उपाशी ठेवू नये. या दिवशी श्राद्धाचं नैवेद्य नक्की करावा, कारण या दिवशी नैवेद्य करण्यासाठी ही जी तिथी आहे ही शुभ मानली गेलेली आहे. बरेच जणांना प्रश्न पडलेला असेल की एकादशी आहे, श्राद्धाचा नैवेद्य कसा बनवावा? कारण इंदिरा एकादशी जी आहे हा श्राद्धाचा नैवेद्य बनवण्यासाठी एकादशी खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी काकबली वाढावा, गाईला व कुत्र्याला आवर्जून या दिवशी नैवेद्य तिथीचा वाढावा. आपण एकादशी उपवास पूर्ण करावा आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी श्रीकृष्णांना, भगवान विष्णूंना आपल्याला नैवेद्य, फुले, पंचामृत टाकून स्नान करायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यामध्ये तुळशीचं पान हे टाकायचं आहे. मराठी वर्षातील चातुर्मास सुरू आहे. भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत पितृपक्ष पितृपंधरवडा साजरा केला जाणार आहे. या तिथीला पितरांच्या नावाने श्राद्ध तर्पणसुद्धा केला जातो. पितरांविषयी आदर बाळगणे, त्यांच्याविषयी दानधर्म करणे, त्यांच्या नावाने दानधर्म करणे देखील शुभ मानले गेले आहे. त्यांना संतोष होईल असे कृत्य करणे हे वंशजाचे कर्तव्य म्हटले गेलेले आहे. देवताप्रमाणे पितरांमध्ये आशीर्वाद देण्याची शक्ती देखील असते.
म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला तुळशी माताला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होईल, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील, घरातील संपूर्णपणे दारिद्र्य नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छा ताबडतोब पूर्ण होईल. आपल्या जीवनामध्ये चहूबाजूने जो पैसा आहे तो घरामध्ये आकर्षित होईल. घरातील संपत्तीमध्ये आर्थिक स्थिती ढासळलेली असेल त्यामध्ये बरकत होईल. असा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर पहा, ही एकादशी अत्यंत शुभ मानली गेलेली आहे, कारण ही एकादशी सर्वात प्रथम आपल्या पूर्वजांना समर्पित असते. या दिवशी श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते, कारण ही एकादशी तिथी श्री हरिविष्णू यांना समर्पित असते. या दिवशी श्री हरिविष्णूबरोबरच आपल्या पूर्वजांची पूजा केली जाते व त्यांना नैवेद्य हा ठेवला जातो. भारतीय संस्कृतीमध्ये आणि परंपरेत तुळशीला खूप महत्त्व दिले जाते. तुळस ही विष्णूला अत्यंत प्रिय म्हटली जाते, तसेच माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय म्हटले जाते. माता लक्ष्मीचा वास या तुळशीमध्ये असतो. तसेच तुळशीचा वापर अनेक कार्यामध्ये केला जातो. केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिक नाही तर आरोग्याच्या दृष्टीने तुळस गुणकारी म्हटले गेलेले आहे. तुळशीचे रोपटे सर्वात पवित्र म्हटले जाते. श्राद्ध, तर्पण विधी करताना पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्याकरिता तुळशीचा वापर पान नैवेद्यामध्ये ठेवला जातो. हा छोटासा उपाय खूप फायदेशीर ठरला जातो. असे केल्याने केवळ पूर्वजांचा आशीर्वाद व पूर्वजांचा नैवेद्य शुद्ध होणार नाही तर घरातच सकारात्मकता येईल असं म्हटलं गेलेलं आहे. तर धार्मिक मान्यतेनुसार ज्या दिवशी पितराचे तुमच्या श्राद्ध केले जाते त्या दिवशी तुळशीचे रोपटे एका भांड्यात ठेवावे, पूर्वजाचे स्मरण करावे, उजव्या हाताने जल अर्पण करावे. यानंतर ते पाणी सर्व घरामध्ये जे तुळशीचं पान आहे त्या पाण्यामध्ये गंगाजल आणि गोमूत्र शिंपडून मीठ टाकून हे पाणी सर्व घरामध्ये शिंपडावे. जे पाणी शिल्लक आहे ते तुळशीच्या कुंडीत आवर्जून टाकावे. यामुळे आपल्याला कोणताही प्रखर पितृदोष हा लागणार नाही आणि पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. पितृपक्षामध्ये कोणत्याही दिवशी तुळशीची माळ धारण करणे देखील महत्त्वाचे मानले जाते. हे करताना तुळशीच्या माळा संबंधित नियमांचं पालन करावं. तुळशीच्या रोपांची चांगली काळजी नक्की घ्यावी. पूर्ण विधीपूर्वक पूजा नक्की करावी. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात. देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहत असते, आपल्या कुटुंबावर सुद्धा राहत असते. पितृपक्षातील कोणत्याही शुक्रवारी तुळशीला एका वाटीमध्ये चंदन भिजवून त्या साहाय्याने तुळशीवर वृंदावनावर स्वस्तिक काढावे. असे केल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर होत असते व त्या स्वस्तिकची विधिवत पूजा नक्की करावी.
तसेच तुळशीच्या रोपाच्या ठिकाणी चंदनाचे स्वस्तिक नक्की बनवावे. त्यानंतर तुपाचा दिवा आवर्जून लावावा. पितृपक्षातील कोणत्याही सोमवारी किंवा मंगळवारी किंवा बुधवारी तुळशीजवळ कापूर आवर्जून जाळावा. यामुळे या 3 दिवसातच पितरांची पूजा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे हा दिवस. म्हणून या पितृपक्षामध्ये 2 ऑक्टोबरपर्यंत सर्व पितृ अमावस्येपर्यंत आपल्याला पितरांची पूजा करण्यासाठी हे महत्त्वाचे दिवस म्हटले गेलेले आहेत. म्हणून या दिवशी प्रथम तर्पण करावे, नंतर तुळशीसमोर दिव्यामध्ये कापूर टाकावा, तूप टाकावे, 2 वाती टाकाव्यात आणि हा जो दिवा आहे हा तुळशीजवळ प्रज्वलित करावा. असे केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होत असते. समकामात वारंवार अपयश येत असेल तर तुळशीचे नियमित पूजन करावे. सर्वात प्रथम तुळशीला जल अर्पण करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणावा. ही सकाळी करू शकता. पण पितृपक्षात जो उपाय केल्याने लाभ होऊ शकतो, सर्व अपूर्ण कामे पूर्ण होऊ शकतात. असं केल्याने तुमच्या जीवनातील वारंवार अपयश येत असेल तर तुमच्या इच्छा ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. म्हणून आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं आहे. त्याबरोबर यामध्ये कच्चे गाईचे दूध टाकायचे आहे, साखर टाकायची आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, काळे तीळ टाकायचे आहेत, अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि हे जे जल आहे हे तुळशीला अर्पण करायचे आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर हळदी कुंकू लावून, अगरबत्ती धूप लावून तुळशीला दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. आपल्या मनातील इच्छा दोन्ही हात जोडून माता तुळशीजवळ व्यक्त करायच्या आहेत. आपल्या जीवनातील सर्व पाप नष्ट होतील, पितृदोष नष्ट होईल आणि आपल्या आर्थिक समस्याही दूर होतील व माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करेल. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.